झाडे जगवा, झाडे वाचवा, झाडे जगवा, झाडे वाचवा. लाकूड तोड्या मीरा भाईंदर महानगरपालिकेचा, लाकूड तोड्या मीरा भाईंदर महानगरपालिकेचा. महानगरपालिकेचं करायचं काय? या निगरगट्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या. या लाकूड तोड्या मीरा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मीरा भाईंदर शहरात मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त शर्मा सर यांना आम्ही आज भेटीसाठी शिष्टमंडळ घेऊन आलो होतो. विषय गंभीर होता, झाड तो झाडे तोडायचा. आज कारशेडसाठी एकोणीसशे नव्वद झाडं तोडत आहेत. आरक्षण दोनशे तीस बिल्डरच्या फायद्यासाठी नऊ मीटर रस्ता घेण्यासाठी एकवीस झाडं तोडत आहे. तरण तलाव आरक्षण नंबर पंच्याण्णव याच्यासाठी वीस झाडं तोडत आहे. या सगळं झाडं तोडसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरोध करत आहे, निषेध करत आहे. यासाठी आज आम्ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने निवेदन दिलेलं आहे. भविष्यात झाडेतोड करायचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलने आंदोलन करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.